नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली तेरा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहेत चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली पंधरा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहेत चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकालेली सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, जात आहे चमकी मूग.